आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी चिपी विमानतळासंदर्भात आहे. चिपी विमानतळाला पंधरा दिवसात टाळे ठोकणार असल्याचं वक्तव्य करण्यात आलेलं आहे. ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी थेट इशारा दिलेला आहे. त्याचबरोबर नारायण राणेंकडून आम्हाला धमक्या येत असल्याचंही नाईक म्हणतायत. चिपी विमानतळाला पंधरा दिवसात टाळे ठोकणार असल्याचा इशारा आता वैभव नाईकांनी दिलाय. त्यावर आता राणे कुटुंबीय, राणे पिता पुत्र काय बोलणार याकडे लक्ष असणार आहे.
गेले चार पाच महिने विमानतळ बंद आहे. या विमानतळात एकमेव असलेली पुणे विमानसेवा सुद्धा अनेक कारणांनी बंद झाली. या संदर्भात विरोधी पक्षनेते म्हणून आम्ही सर्वांनी आवाज उठवत आहोत. खरं तर हा आवाज उठवल्यानंतर आम्हाला सुद्धा राजकीय धमकी देण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला, काही लोकांनी म्हणजे नारायण राणेंनीच केला. आपण बघितलं की काही दिवसापूर्वी नारायण राणेंनी स्टेटमेंट दिलं होतं की मुंबई चिपी विमानतळ सुरू होईल. आता आम्ही येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये जर विमानतळ सुरू झाले नाही तर निश्चितपणे कोणाला न सांगता आम्ही या विमानतळावर टाळं ठोकणार आहोत.